शेरे, 4ला भैरवनाथ प्रसन्न रुद्रा ग्रुप शेवरे, 5ला आई काळूबाई प्रसन्न शंकर तांबे भोर उतरवली, 6ला स्वामी ज्ञानवंत बदक किवत आणि 7ला जेजुरीकर.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 50 सुटला. बघा कोण कुठं गेले, बघा लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळत आहे, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण कसं पळतंय, कुठून पळतंय लक्ष द्यावा.
कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला
दोन गाड्यात
कोणी टाप टाकला.
आणि बैलगाडी मालक सेमीच्या चिठ्ठ्या टाकायला या ठिकाणी नावं सुरुवात केली जाते.
काटाकेरी लढत झाली.
सेमीची बैलगाडी मालक स्टेजकडे यायला सुरुवात करा.
सोडा. शेवट
गड क्रमांक 50चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 50चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाहिलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न शंकर तांबे भोर उतरवली या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अजिंक्य ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
वळवा पाठीमाग मैदानाचा शेवटचा गट क्रमांक
शेवटचा गट या मैदानातला 51 सुटण्यासाठी सज्ज. होय, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही हो. होय, 7 नंबर तासावले.
51 वळला आणि.